मित्रांनो, बांधकाम कामगार योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला गृहोपयोगी वस्तू या तीस वस्तू तुम्हाला दिल्या जातात. या तीस वस्तू मोफत तुम्हाला दिल्या जातात आणि यासाठीची वेबसाईट पुन्हा सुरू झालेली आहे. यासाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला वेबसाईटच्या लिंकवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो की गृहोपयोगी वस्तुसंच मागणी अर्ज यामध्ये जर तुम्ही यापूर्वी अपॉइंटमेंट घेतली असेल त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून बघू शकता किंवा नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा अर्ज नोंदणी क्रमांक यावरती आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. बांधकाम कामगाराचा जो अर्ज आहे, अर्ज क्रमांक आहे, त्या ठिकाणी टाकून तुम्हाला सेंड ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला बांधकाम कामगार योजनेमध्ये पोर्टलवरती जो नंबर, मोबाईल नंबर तुम्ही दिला आहे त्यावरती ओ टी पी चालला जातो. तो ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर ओ टी पी आला असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. नंतर खाली व्हेरीफाय ओ टी पी हे बटन दिसेल, तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, O T P verified successfully तुम्हाला बटन दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आता पूर्ण डिटेल, बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक, त्याचं रजिस्ट्रेशन डेट, त्याची नोंदणी क्रमांक, renewal date, mobile number, Aadhaar number, बांधकाम कामगाराचं पहिलं नाव, मिडल नेम, लास्ट नेम, सर्व डेट ऑफ बर्थ वगैरे सर्व गोष्टी दिसतील, वय वगैरे काय असेल तर. खाली तुम्ही बघू शकता मित्रांनो की सिलेक्ट कॅम्प, शिबिर निवडा हे ऑप्शन तुम्हाला दिसेल. या ऑप्शनवरती ड्रॉपडाऊनवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन निवडायचं आहे. आता मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे काही सेंटर असतील किंवा जेवढे शिबिर असतील, जेवढे ठिकाणे असतील, ज्या कॅम्प असतील, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी दिसतील. यापैकी तुम्हाला जे जवळचं ठिकाण आहे ते तुम्हाला यापैकी निवडून घ्यायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी किट तुम्हाला गोळा करावं लागते. आता हे आपण सिलेक्ट करून घेतलं आहे मित्रांनो. सिलेक्ट केल्यानंतर अपॉइंटमेंट डेट हे जे बटन आहे यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्ही डेट ऑफ अपॉइंटमेंट हा जो बॉक्स दिसेल यामध्ये आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅलेंडर ओपन होईल. कॅलेंडरमध्ये आपण बघू शकतो रेडमध्ये असणाऱ्या पूर्ण तारखा ह्या सुट्टी असते, त्या दिवशी तुम्हाला सिलेक्ट करू शकत नाही. ज्या थोड्या डार्कमध्ये तारखा असतील आजच्या तारखेच्या पुढच्या, त्या तुम्हाला उपलब्ध असतील. त्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायची, निवडायची योग्य जी डेट असेल, ज्या डेटला आपण त्या शिबिरावरती कॅम्पवरती जाऊ शकतो ती डेट आपल्याला निवडून घ्यायची. ती डेट निवडल्यानंतर आपण खाली अपॉइंटमेंट प्रिंट करा हे बटन दिसेल, यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मी सोळा तारीख निवडली, इनव्हॅलिड डेट आणि स्लॉट फुल झालेला असं आपल्याला दाखवत आहे. यामध्ये आता परत आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, दुसरी डेट निवडायची आहे. याचा अर्थ त्या डेटला स्लॉट अवेलेबल नाही आहे किंवा त्या तारखेच्या पूर्ण अपॉइंटमेंट ज्या आहेत त्या बुक झालेल्या आहेत. दुसरी तारीख निवडतोय, त्या ठिकाणी आपण बघू शकतो त्या ठिकाणी देखील सेम सारखाच मेसेज मला दाखवत आहे की invalid date slot full. Same आपल्याला परत दुसरी तारीख बघायची आहे. आता या त्या तारखेला किंवा त्या जे कॅम्प आहे त्या कॅम्पवर असणाऱ्या पूर्ण डेट आपल्याला अशा प्रकारे चेक करून बघायची आहे की त्या अवेलेबल आहेत की नाही. जर त्या अवेलेबल नसतीलच, म्हणजे आपल्याला पूर्ण एकदा चेक करून घ्यायचे आहेत. चेक केल्यानंतर जर एकही डेट त्यातली अवेलेबल नसेल तर आपल्याला काय करायचं आहे आता ते मी तुम्हाला सांगतो. पूर्ण एकदा चेक करून घ्यायचं आहे की त्याच्या पूर्ण डेट किती अवेलेबल आहेत. बघू शकता मित्रांनो, या कॅम्पमध्ये कुठलीच डेट अवेलेबल नाही आहे. आता मी काय करतो, आपल्याला परत कॅम्पवर जायचं आहे. कॅम्प आपल्याला जो आपला जवळचा आपण निवडला होता त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरा आता कॅम्प निवडायचा आहे किंवा दुसरं शिबिर निवडायचं आहे. त्या शिबिरवरती गेल्यानंतर आता परत सेम स्टेप आपल्याला त्या ठिकाणी अपॉइंटमेंट डेट जी आहे ती निवडून घ्यायची आहे. त्या ठिकाणी बघू शकतो अपॉइंटमेंट डेट आपल्याला सिलेक्ट करायची, त्यामध्ये मी आता एकोणतीस तारीख सिलेक्ट करतो. बघूया आपण हे अवेलेबल आहे का. मित्रांनो, या ठिकाणी एकोणतीस सिलेक्ट केल्यानंतर अपॉइंटमेंट प्रिंट करावरती क्लिक करायचे. बघू शकता मित्रांनो, अपॉइंटमेंट झाली आपली आणि आपल्याकडे एक फॉर्म ओपन झाला सहमतीपत्राचा. त्या ठिकाणी बघू शकता नाव आलं, योजना आली, गृहमंत्री सतरा प्रकारामधील एकूण तीस नग तुम्हाला मिळतील. त्यामध्ये आपण पूर्ण बघू शकतो. खाली दिलेल्या महिन्यात मित्रांनो टीप, सदरचे पत्र संगणकीकृत असून यावर स्वाक्षरीची आवश्यकता नाही आहे, म्हणजे तुम्हाला सिग्नेचर करण्याची गरज नाही आहे, या पत्रामध्ये दिसून येतं. याचे पूर्ण जे टर्म्स अँड कंडिशन आहे मित्रांनो त्या पूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचे. या वाचल्यानंतर आपल्याला कळतं की काही जर कंप्लेंट असेल किंवा कोणी दिले नाही तर ते आपण कशा घेऊ शकतो याची डिटेल आपल्याला समजून जाते. मित्रांनो, अपॉइंटमेंटमध्ये तुम्ही बघू शकता आपला नोंदणी क्रमांक दाखवत आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराचे नाव, योजनेमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे तर गृहोपयोगी संच सतरा प्रकारामधील एकूण तीस नग. विषय दाखवत आहे की गृहोपयोगी संच ताब्यात घेण्याकरता वितरण केंद्रावर उपस्थित राहण्याबाबत तुम्हाला चार पाच पॉईंट दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला जायचं आहे, स्वतः तुम्ही त्या ठिकाणी लागणार आहे. जर तुम्ही त्या तारखेला गेले नाही तर तुमचा अर्ज रद्द केला जाईल. दुसरा आहे तुम्हाला तुमचं ओळखपत्र त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि त्याच कर्मचाऱ्यांसाठी तुमचं बायोमेट्रिक त्या ठिकाणी लागणार आहे, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे. सोबतच जर त्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर विनामूल्य शुल्क आहे, शुल्क आकारलं किंवा जर तुम्हाला त्या ठिकाणी देत नसतील संच, त्या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकता. यासाठी तुम्हाला नंबर पण त्या ठिकाणी दिलेला आहे. या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत आणि शेवट शिबिराचा पत्ता दिलेला आहे. पत्त्यावरती जाऊन तुम्हाला त्या दिवशी त्या दिवशी जाऊन तुम्हाला पूर्ण ह्या सर्व गोष्टी तुम्हाला घेऊन यायच्या, संच घेऊन यायचा आहे, त्या ठिकाणी पोचपावती घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी बायोमेट्रिक थंबने तुम्हाला थंब द्यायचा आहे. ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकता. सोबत जाताना तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन जायचे काय, ह्या अपॉइंटमेंटची एक रिसिप्ट तुम्हाला न्यावी लागेल, सोबतच तुम्हाला बांधकाम कामगाराचं कार्ड न्यावं लागेल, आधार कार्ड घेऊन जावं लागेल. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि तुमचा संच घेऊन यायचा आहे. मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला माहितीची वाटली असेल, योग्य वाटली असेल आणि यामधून तुम्हाला जर काही फायदा होणार असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपला व्हिडिओ शेअर करा म्हणजे इतरांपर्यंत पोहोचेल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या MahitiWala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ अपडेट जे असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.